Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
निमगाव म्हाळुंगी गावचे ज्येष्ठ सामाजिक धार्मिक कार्य करणारे झुंजार नेतृत्व, नवीन पिढीला योग्य दिशा आणि मार्गदर्शन देणारे, नेहमीच पाठीवर कौतुकाची थाप देणारे दिलदार दानशूर व्यक्तिमत्व, काळ्या आईची सेवा करणारे प्रगतशील शेतकरी कालकथित ठकसेन धर्माजी कांबळे यांचे वृद्धापकाळाने निधन दिनांक 30/६/२०२४ रोजी 11 वाजता झाले. यांचा जलदान निधी व शोकसभा कार्यक्रम गुरुवार दिनांक 4/६/२०२४ निमगाव म्हाळुंगी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे बौद्धाचार्य मारुती साबळे यांच्या हस्ते होणार आहे. शोकाकुल राहुल ठकसेन कांबळे मुलगा, संतोष ठकसेन कांबळे मुलगा, किशोर नारायण गायकवाड नातू, सौ. सुनीता काळूराम घोडके मुलगी, सौ. अनिता बाळू साबळे मुलगी, साळवे कांबळे घोडके म्हस्के जाधव पंचमुख गंगावणे भद्रिके साबळे समस्त ग्रामस्थ निमगाव म्हाळुंगी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. शोकाकुल संपादक काळूराम.
Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.